शिवसेनेच्या दोन्ही गटांना उभारीची संधी. एकीकडे कट्टर समर्थक, दुसरीकडे पालकमंत्र्यांसह आमदारांची फौज. मूळची शिवसेना दुभंगली असली तरीही माजी मुख्यमंत्री uddhav thackeray गट व उपमुख्यमंत्री eknath shinde गट या दोन्ही गटांना जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये उभारी घेण्याची संधी आहे. आजपर्यंत लोकसभा, विधानसभा अशा नेत्यांच्या निवडणुका झाल्या. आता मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. आता शहरात नगरसेवक आणि ग्रामीण भागात जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायतीसाठी कार्यकर्ते थेट रिंगणात उतरणार आहेत. नेत्यांच्या मागे फिरणाऱ्या कार्यकर्त्याला राजकारणातील प्रमोशन मिळण्यासाठी त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेत स्थान मिळणे आवश्यक आहे. यातून तो कार्यकर्ता राजकारणात स्थिरावतो, भावी नेतृत्व घडते. त्यामुळे या ठिकाणी संधी मिळावी अशी अपेक्षा कार्यकर्त्यांनी करणे गैर नाही. मात्र शिंदे आणि ठाकरे सेनेला अंतर्गत फुटीचे ग्रहण लागले आहे. ते वेळीच मोडीत काढले नाही तर एकीकडे कट्टर समर्थक असूनही उपयोग नाही आणि दुसरीकडे सत्ता असूनही त्यांना अपेक्षित यश मिळेल याची खात्री नाही. ठाकरे सेनेच्या संपर्क प्रमुखांनी नुकतेच जिल्ह्यातील चाचपणी केली. यावेळी अंतर्गत गटबाजीचे दर्शन त्यांच्या समोर झाले. शिवसेना फुटीनंतरही ठाकरे सेनेत कट्टर असलेल्या सैनिकांनी ऐनवेळी दुसऱ्यांना संधी देऊ नका एवढीच माफक अपेक्षा व्यक्त केली आहे. उगवत्या सूर्याला नमस्कार करणाऱ्यांनी पक्ष बदलला तरीही ठाकरे सेनेशी कट्टर असणारे बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक ठाकरे सेनेत असल्याचे दोन दिवसांपूर्वीच बैठकीत दिसून आले. त्यांना आता योग्य वेळीच केवळ कौतुकाची थाप दिली. त्यांना आता योग्य वेळीच केवळ कौतुकाची थाप दिली. त्यांच्या मागे नेते पक्षप्रमुख खंबीरपणे उभे राहिले तर नक्कीच त्याचा परिणाम निवडणुकीत दिसून येईल. कारण या शिवसैनिकांचा लोकशाही थेट संपर्क आहे. कारण या शिवसैनिकांचा लोकांशी थेट संपर्क आहे. प्रशासनावर वचक, कार्यकर्त्यांना फायदा. शिंदे सेनेकडे पालकमंत्री पद आहे, आमदारांची फौज आहे, पाहिजे ती ताकद ते लावू शकतात. मैदानावरील कार्यकर्ते आहेत, आमदार मंत्र्यांच्या सहकार्याने ते जनतेत जात आहे. त्यामुळे नागरिकांची त्यांच्याकडे रीघ लागत आहे. अशा परिस्थितीत प्रशासनावरही शिंदे गटाचा वचक आहे, त्याचाही फायदा कार्यकर्त्यांना होत आहे. गद्दारीचा मुद्दा आता बाजूला पडला आहे. त्यामुळे शिंदे सेनेला सुद्धा जिल्ह्यात पाय घट्ट रोवण्याची ही एक संधी आहे. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक अशी फौज शिंदे गटाला या निमित्ताने मिळण्याची संधी आहे.
जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.